आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्र. ध्वनी चित्र. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाल्याच्या निमित्तानं छत्रपती संभाजीनगर इथं पार पडलेला अभिनंदन सोहळा, 10व्या अजिंठा वेरूळ आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात होणाऱ्या विविध कार्यक्रमांची माहिती, HMPV या नव्या विषाणूबाबतचं आवाहन आणि कैलासवासी गोविंदभाई श्रॉफ संगीत महोत्सवात रसिकांनी अनुभवली शास्त्रीय संगीताची सुरेल मैफल आदी कार्यक्रमांचा संपादित अंश ध्वनिचित्र या कार्यक्रमात आज आपण ऐकणार आहोत. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाल्याच्या निमित्तानं महाराष्ट्र शासन आणि छत्रपती संभाजीनगर इथल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या संयुक्त विद्यमानं विद्यापीठाच्या नाट्यगृहात अभिनंदन सोहळा गेल्या शनिवारी पार पडला. मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांची या सोहळ्याला प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी नाट्यशास्त्र विभागाच्या विद्यार्थ्यांनी विशेष दिंडी काढून सामंत यांचं स्वागत केलं. त्यांच्या हस्ते अक्षर हंडी फोडून कार्यक्रमाला सुरुवात झाली. मंत्री उदय सामंत याप्रसंगी बोलताना म्हणाले
की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर हा महाराष्ट्रातला पहिला कार्यक्रम त्या विद्यापीठामध्ये होतोय. आपली भाषा ही 2000 वर्षापूर्वीची भाषा आहे हे केंद्र शासनानं शिक्कामोर्तब केलं. एवढी प्राचीन भाषा, ही संतांची भाषा आपली मराठी भाषा आहे. ही भाषा जपण्याची जबाबदारी आमच्या सगळ्या पुढच्या पिढीची आहे. आज आपण 17 देशामध्ये काम करतोय, 60 मंडळं आपली आहे. आणि मराठी भाषेचं संवर्धन करायचं म्हणजे काय करायचं, जतन करायचं म्हणजे काय करायचं, तर प्रत्येकानं मराठी बोलायचं. आणि प्रत्येकानं मराठी जर बोलायचं असेल तर ते कशा पद्धतीनं बोलायचं हे विद्यापीठाकडनं शिकायचं. म्हणजेच मला असं वाटतं की त्याचं संवर्धन झालं आणि त्याचं जतन झालं. विद्यापीठं जर केंद्रबिंदू बनली तर या महाराष्ट्रामध्ये ना या देशामध्ये मराठी भाषा म्हणजे मातृभाषा कशा पद्धतीने वाढवली जाते याची प्रचिती अख्ख्या देशाला आणि जगाला येईल. पुढच्या वर्षी याच तारखेला जर मला इथं बोलवलं तर 17 देशातले किमान 5 लोक आणून त्या देशातल्या माझ्यापेक्षा चांगलं मराठी बोलू शकतात हे दाखवण्याचं मिशन आणि शिवधनुष्य मी स्वतः उचललेलं आहे. 14 जानेवारीपासून 28 जानेवारीपर्यंत मराठी भाषा संवर्धन पंधरवडा आम्ही साजरा करतो. आपण जर सगळ्या कॉलेजेसना, सगळ्या शाळांना आपण जर निर्देश दिलेत की या 15 दिवसामध्ये किमान एक तरी कार्यक्रम मराठी भाषेचा आपण जर केला तर छत्रपती संभाजीनगरचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ हे देशातलं पहिलं विद्यापीठ असेल की ज्यांनी मराठी भाषा ही घराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं. आणि मला बाकीच्या विद्यापीठांना देखील सांगता येईल की जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाने केलं ते तुम्हाला करावंच लागेल, कारण मराठीला जर मोठं करायचं असेल, मराठी भाषेचं जर संवर्धन करायचं असेल आणि मराठी भाषा ही खालपर्यंत नेऊन पोचवायची जर असेल आणि मराठीचे उच्चार जर चांगल्या पद्धतीने शिकवायचे असतील तर जे छत्रपती संभाजीनगरमध्ये घडलं ते महाराष्ट्राच्या प्रत्येक विद्यापीठामध्ये घडलं पाहिजे.
विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर विजय फुलारी यांनी या शब्दात अध्यक्षीय समारोप केला.
आता सध्याच्या परिस्थितीत शासनाचे बरेच कार्यक्रम चालू आहेत, वाचन सप्ताह चालू आहे. आम्ही पण आमच्या विद्यापीठातर्फे दरवर्षी 14 एप्रिलला पण वाचन सप्ताह घेतो, आता पण वाचन सप्ताह घेतला आहे. आणि उच्च तंत्र शिक्षणाचे सुद्धा तुमच्याकडे पूर्वी खातं होतं, त्याचे दोन स्कूल कनेक्ट कार्यक्रम चालू आहेत, शाळेत जायचं चालू आहे. पण आम्ही खास करून मराठी भाषेसाठी तुम्ही जी संकल्पना मांडली की प्रत्येक महाविद्यालयाने किमान एक कार्यक्रम आयोजित केला पाहिजे, ह्याचे आम्ही नक्की नियोजन करू, त्या पद्धतीने त्याचा आपण पाठपुरावा करू आणि ते कार्यक्रम महाविद्यालयाला घेण्याची विनंती करू आणि भाग पाडू, ते नक्की करतील.
छत्रपती संभाजीनगर इथं 15 जानेवारीपासून 10व्या अजिंठा वेरूळ आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाला सुरुवात होत आहे. 19 जानेवारीपर्यंत सुरू असणाऱ्या या महोत्सवाची माहिती महोत्सवाचे संचालक सुनील सुखतनकर यांनी या शब्दात दिली.
सर्वप्रथम जीवनगौरव पुरस्कार. यावर्षी आपण पद्मपाणी पुरस्कार जो आहे तो प्रसिद्ध निर्मात्या, दिग्दर्शक, अभिनेत्री, लेखिका, रेडिओ, टेलिव्हिजन या क्षेत्रात अनेक वर्ष काम केलेल्या असं एक अत्यंत नाणावलेलं व्यक्तिमत्व जे आहे त्या सई परांजपे यांना आपण देतो आहोत. आपण या वर्ल्ड सिनेमामध्ये जे जवळजवळ 20 महत्त्वाचे चित्रपट देशोदेशींचे आपण दाखवतो, ज्याच्यामध्ये शंबालासारखी बाळ होऊन आलेली फिल्म आहे किंवा शेमलेस सारखी पुन्हा फ्रान्समध्ये अनुसया दासगुप्ता याच्या बरोबरीने या 20 वर्ल्ड सिनेमाच्या बरोबरीने आपण एक 3 डॉक्युमेंटरीचा, डॉक्यू फीचर्सचा, म्हणजे पूर्ण लांबीच्या 3 डॉक्युमेंटरीचा आपण एक सेक्शन करतो आहोत. आणि त्याच्यामध्ये एक डॉक्युमेंटरी अशी आहे की जी अनहॅपी ॲली नावाची जी फिल्म आहे, तर तो जो चित्रपट आहे तो एका भारतीय तरुण डॉक्युमेंटरी फिल्म मेकरनी इराणमधल्या त्या राजकीय परिस्थितीचा आणि तिथल्या दिग्दर्शकांचा, कलावंतांचा अभ्यास करून बनवलेली एक फिल्म आहे जी डॉक्युमेंटरी सेक्शनमध्ये आपण दाखवतो आहोत. खूपच वेगळ्या प्रकारची डॉक्यू फीचर आपण दाखवतो, ती आहे फूल का छंद नावाची.
अमित दत्ता हा फिल्म इन्स्टिट्यूटमधून पास झालेला एक महत्त्वाचा फिल्म मेकर आहे, जो ती प्रायोगिक पद्धतीनेच चित्रपट माध्यमाकडे बघतो आणि त्यांनी आपल्या सर्वांना आदरणीय असणारे कुमार गंधर्व हे जे गायक आहेत त्यांच्या आयुष्यावरती, त्यांच्या संगीतावरती, त्यांच्या संगीत विचारावरती अशी एक खूप अमूर्त प्रायोगिक अशी ही डॉक्युमेंटरी बनवलेली आहे, फूल का छंद, जी ॲनिमेशनच्या पद्धतीने बनवली गेलेली आहे. तर असे एक तीन खूपच वेगळे वेगळ्या डॉक्युमेंटरीज या मुद्दामून आपण एरवी फीचर फिल्म्सच्या असलेले या महोत्सवामध्ये दाखवतो आहोत. अत्यंत महत्त्वाचा जो सेक्शन असतो तो म्हणजे भारतीय स्पर्धा विभाग, इंडियन कॉम्पिटिशन. आम्हाला सांगायला तर आनंद होतोय की प्रचंड प्रतिसाद भारतभरातल्या वेगवेगळ्या भाषांमधून आपल्याला मिळाला आणि त्याची 5 जणांची जी समिती होती त्यांना अक्षरशः म्हणजे त्यांची जी आमची शेवटची मीटिंग होती त्याच्यामध्ये खूप चरवीत चर्वण झालं की हीही चांगली वाटते, तीही चांगली वाटते, एखादी फिल्म कशी नाकारायची असा प्रश्न पडावा, इतक्या चांगल्या फिल्म्स त्याच्यामध्ये होत्या आणि त्यातून आपण 9 चित्रपटांची निवड केलेली आहे. यातही पुन्हा खूप मोठं वैविध्य आहे. या संपूर्ण महोत्सवातच हे वैविध्य इतकं आहे जे आपल्याला या इंडियन कॉम्पिटिशनमध्ये सुद्धा बघायला मिळतं, ज्याच्यामध्ये धुळे जळगाव जवळच्या आदिवासी भाषेमधली कोंकणा कोकणी असं मला वाटतं त्या भाषेला म्हणतात, त्या भाषेतली पण एक फिल्म आहे, संथाळी भाषेतली फिल्म आहे, वेगवेगळ्या मल्याळम चित्रपट आहे, बंगाली चित्रपट आहे, अशा वेगवेगळ्या भाषांमधले चित्रपट या इंडियन कॉम्पिटिशनमध्ये आपल्याला बघायला मिळतील. आणि याचबरोबर आणखीन खूप महत्त्वाचे 5 भारतीय चित्रपट आम्हाला वाटत राहिल्यामुळे आम्ही इंडिया फोकस या दुसऱ्या विभागामध्ये त्या 5 चित्रपटांचा समावेश केलेला आहे, ज्याच्यामध्ये खडमोड, सिनेमन असे वेगवेगळे चित्रपट आपल्याला बघायला मिळतील. मराठवाडा शॉर्ट फिल्म कॉम्पिटिशन हा नेहमीच मला या इथल्या महोत्सवाचा खूप महत्त्वाचा भाग वाटत आलेला आहे, कारण गेली अनेक वर्ष मी वेगवेगळ्या शॉर्ट फिल्म फेस्टिवल्सना परीक्षक म्हणून जातो, मुद्दामहून ते काम स्वीकारतो, कारण आत्ता इतकं सुंदर काम वेगवेगळ्या महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातले तरुण तरुणी करत आहेत की मला असं वाटतं की ना त्यांच्याकडे प्रशिक्षण आहे, म्हणजे मी जसं स्वतः फिल्म इन्स्टिट्यूटमध्ये जाऊन शिकू शकलो, ती प्रत्येकाला संधी मिळालेली नाही आहे, कुठे कोणी कोणी छोट्या छोट्या गावातून येत आहेत, पण आता डिजिटल तंत्रज्ञान हे इतकं प्रत्येकाला हातात मिळाल्यामुळे नवनवीन प्रयोग करणारे आणि आपल्या आपल्या अस्मिता, आपले आपले विचार, आपल्या संवेदना मांडणाऱ्या खूप चांगल्या शॉर्ट फिल्म्स बनवायला लागलेल्या आहेत. आणि ही सगळी आपली चित्रपटसृष्टीची पुढची पिढी मोठी होताना आपण बघतो आहोत आणि त्याचा एक नमुना हा आपल्याला या मराठवाडा शॉर्ट फिल्म कॉम्पिटिशनमध्ये बघायला मिळेल की खरोखरच या आपल्या भागाचं म्हणणं काय आहे, तिथल्या तरुणांना काय म्हणायचं आहे, हे जर कोणाला बघायचं असेल तर ते या सेक्शनमध्ये, या शॉर्ट फिल्म्समध्ये आपल्याला बघायला मिळू शकेल.
नव्यानं चर्चेत आलेल्या HMPV विषाणूबाबत छत्रपती संभाजीनगर इथल्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर शिवाजी सुक्रे यांनी माहिती दिली आणि नागरिकांना काळजी घेण्याचं आवाहन केलं.
सध्या चायनामध्ये जो ह्युमन मेटान्युमोव्हायरस या आजाराचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात झालेला आहे आणि त्याचे काही रुग्ण सध्या भारतामध्ये सुद्धा दिसायला सुरू झालेले आहेत. सुदैवानं अजून छत्रपती संभाजीनगरमध्ये अद्याप एकही रुग्ण आपल्या घाटी रुग्णालयामध्ये किंवा इतर याच्यात आढळून आल्याचं दिसून येत नाही. परंतु मी या ठिकाणी सांगू इच्छितो की आपण 2019 ते साधारणतः 21-22 पर्यंत जी कोविडमध्ये काळजी घेतलेली आहे तशीच काळजी या आजाराविषयी सुद्धा घेण्याची गरज आहे. परंतु मी नागरिकांना सांगू इच्छितो की या ठिकाणी आपण कोणत्याही प्रकारे घाबरून जाण्याचं कारण नाही, कारण की हा आजार जो आहे तितका जास्त धोकादायक नाही सध्याच्या स्थितीमध्ये. या आजाराचे रुग्ण मूळतः त्याच्या पेडियाट्रिक एज ग्रुपमध्ये म्हणजे लहान मुलांमध्ये हे जास्त करून बघायला मिळतात, एक 5 ते 10 वर्षापर्यंत. आणि या आजारामध्ये जसे कोविडचे काही लक्षणं होते, सर्दी सारखे लक्षणं असतील, स्नीजिंग होणे ज्याला आपण शिंका येणे आणि घशाचे आजार होतात, तर त्याप्रमाणेच कोविडप्रमाणेच हा आजार आहे. यामध्ये आम्ही छत्रपती संभाजीनगरमध्ये आमच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय छत्रपती संभाजीनगर येथे घाटीमध्ये यासाठीची संपूर्ण व्यवस्था आपल्याकडे उपलब्ध आहे. यामध्ये मूळतः IV fluids आणि ऑक्सिजन हे प्रामुख्याने लागणार आहे आणि काही स्टिरॉइड्स जर गरज पडेल, काही सिरियस जर रुग्ण झाले तर त्यामध्ये लागतील असं सध्याच्या परिस्थितीवरून दिसून येतं. सर्व व्यवस्था आपण करत आहोत. कोविडप्रमाणेच जर गरजेनुसार त्या ठिकाणी स्वतंत्र ICU असेल, स्वतंत्र विलगीकरणासाठी वेगवेगळे कक्ष असतील, तर त्यामुळं आपण त्यासाठी संपूर्ण तयार आहोत. कुठल्याही प्रकारची भीती सध्याच्या स्थितीमध्ये नाही आणि भविष्यातही येणार नाही. आपण कोविडचा या महामारीचा मोठ्या चांगल्या प्रकारे मुकाबला केलेला आहे. यामध्ये मृत्यूचं प्रमाण जे आहे ते नगण्य आहे. 2001 मध्ये हा आजार पहिल्यांदा नेदरलँडमध्ये आढळून आला होता आणि 2004 मध्ये पुण्याच्या ससूनमध्ये काही रुग्ण दाखल झाले होते, परंतु त्याचं काही जास्त प्रमाणामध्ये वाढ झालेली नाही आणि हा आजारही तितका धोकादायक नाही. त्यामुळे मी परत एकदा छत्रपती संभाजीनगर असेल किंवा या जिल्ह्यातील संपूर्ण नागरिकांना आवाहन करतो की त्यांनी जसं कोविडमध्ये आपण काळजी घेतलेली आहे, सुरक्षित अंतर ठेवणे, त्याचप्रमाणे सॅनिटायझर वापरणे, मास्कचा वापर करणे, अशा काळजी जर घेतली तर मला असं वाटतं या रोगापासून आपण वाचू शकतो, याचा प्रादुर्भाव रोखू शकतो. या प्रसंगी नागरिकांनी जास्तीत जास्त काळजी घ्यावी आणि काही जर गरज भासली तर रुग्णालयामध्ये येऊन उपचार घ्यावे. परंतु एक नम्र विनंती आहे की कोणी स्वतःच्या मनाने यासाठी औषधी उपचार करून घेऊ नये.
छत्रपती संभाजीनगर इथल्या श्री सरस्वती भुवन शिक्षण संस्थेच्या वतीनं घेण्यात आलेल्या गोविंदभाई श्रॉफ संगीत महोत्सवाचा गेल्या सोमवारी समारोप झाला. हा समारोप युवा गायक प्रथमेश लघाटे आणि मुग्धा वैशंपायन यांच्यासह युगंधरा केचे यांच्या शास्त्रीय गायनानं झाला. मुग्धा वैशंपायन यांच्या स्वरांनी रसिकांना मंत्रमुग्ध केलं. ध्वनिचित्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागाने सादर केला. सादर करते समरजीत ठाकूर, निर्मिती सहाय्य समीर पाठक.